संगीता तिच्या नवऱ्याला विनोदला म्हणाली, मी चालली आहे, आता परत येणार नाही. त्यावर विनोद म्हणाला, लवकर माझ्या नजरेआड हो. जितका वेळ तू माझ्या नजरेसमोर राहशील तितका वेळ माझ्यासाठी श्वास घेणे कठीण होईल. आपल्या नवऱ्याच्या अशा बोलण्यावर संगीता म्हणाली, सध्या तू रागात आहेस, पण जेव्हा तुला खरं काय आहे ते कळेल तेव्हा तू रडशील. असं म्हणत संगीता विनोदच्या उत्तराची वाट न पाहता पटकन घराबाहेर निघून गेली. संगीता आणि विनोद यांचं दोन वर्षापूर्वी लव्ह मॅरेज झालं होतं. सुरुवातीला दोघांच्या घरच्यांनी त्यांच्या नात्याला विरोध केला होता, पण शेवटी दोघांच्या घरच्यांना त्यांच्या हट्टापुढे हे नाते मान्य करावेच लागले आणि त्यांच्या लग्नाची सर्व तयारी अगदी जोमाने पार पडून त्यांचं लग्न देखील झालं. पण समाजात एक धारणा आहे की प्रेमविवाह फार काळ टिकत नाही, कारण दोघांच्या घरचेच लोक अशा नात्याला अपयशी ठरवण्याचा प्रयत्न करत असतात. हेच संगीता आणि विनोद सोबत घडलं. विनोदच्या घरचे लग्नासाठी तयार तर झाले होते, पण त्यांच्या मनात संगीताविषयी राग होता. त्यांना असं वाटत होतं की संगीताने भोळ्या बाबड्या विनोदला आपल्या जाळ्यात अडकवलं आहे. त्यामुळे संगीता जेव्हा सासरी आली तेव्हा तिला सासू सासऱ्यांचे आणि नंदेचे प्रेम मिळण्याऐवजी केवळ उपेक्षाच मिळाली. तिच्या सासरच्या घरातले लोक कधीच तिला पूर्णपणे स्वीकारू शकले नाहीत. त्यामुळेच संगीताने कोणतेही काम केले असले तरी त्यात दोष काढले जात होते. दरवेळी तिच्या कामात मुद्दामून काहीतरी चूक काढली जायची. भले संगीताने घरच्यांसाठी कितीही चांगले काम करू दे, तरीही तिच्या वाट्याला नेहमी उपेक्षा, तक्रारी आणि टोमणेच यायचे. त्यामुळे हळूहळू संगीताही चिडचिडी होऊ लागली. कधी कधी आपली बाजू मांडण्यासाठी किंवा स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी संगीता विनोदच्या घरच्या लोकांशी वाद घालू लागली. पण याचे परिणाम आणखीनच वाईट झाले. तिच्या सासरच्या घरचे तिच्या विरुद्ध कट रचू लागले. त्यांचा एकच उद्देश होता की संगीताला सगळ्यांच्या नजरेत वाईट ठरवायचं. संगीता जेवण बनवत असे तेव्हा तिच्या नकळतपणे त्यात जाणीवपूर्वक जास्त मीठ टाकले जात असे. संगीताने धुतलेले कपडेही पुन्हा कुणीतरी घाण करत असे. घरात काही तुटलं, एखादी वस्तू हरवली किंवा काही नुकसान झाले तरी त्याचा दोष नेहमी संगीतावरच ढकलला जात असे. जेव्हा संगीता तीन महिन्यांची गर्भवती होती तेव्हा तिच्या सासूने तिच्या जेवणात काय मिसळलं कुणास ठाऊक, पण त्यामुळेच तिचं बाळ पडलं. बाळ पडल्याचा दोषही संगीतालाच दिला गेला. त्यामुळे संगीतासाठी त्या घरात राहणं अवघड झालं होतं. म्हणून तिने विनोदवर वेगळं राहण्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली. पण याचा परिणाम सुद्धा उलटच झाला. विनोद आणि संगीता याच्या यांच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ लागला. या कारणाने संगीता पूर्णपणे एकटी पडली होती. एके दिवशी वादाच्या वेळी तिच्या नंदेने तिच्यावर हात उगारला, म्हणून संगीताने देखील उत्तरादाखल आपल्या नंदेवर हात उगारला.
तेव्हा मोठा गोंधळ उडाला. ननंद मुद्दाम बेशुद्ध पडण्याचे नाटक करू लागली. त्यामुळे विनोदला दुकानातून घरी यावं लागलं. तेव्हा त्याची आई म्हणाली, बाळा, तू आम्हा लोकांना वेगळं कर, कारण आमचा सुन सुनबाईवर विश्वास राहिलेला नाही. ही एखाद्या दिवशी आमचा जीव घेईल. घरातल्या या सतत भांडणामुळे विनोद आधीपासूनच खूप त्रस्त झाला होता. तो संगीतासमोर हात जोडून म्हणाला, बस आता खूप झालं. मी यापुढे काही सहन करू शकत नाही. तू या घरातून निघून जा. मी आता तुझ्यासोबत राहू शकत नाही. तेव्हा संगीता नवऱ्याकडे पाहत हळू आवाजात म्हणाली, म्हणजे आता तुमचा सुद्धा माझ्यावर विश्वास राहिलेला नाही हो ना? विनोद म्हणाला, विश्वास ठेवण्यासारखा आता काय राहिलं आहे? आता तर मी तुझं तोंडही पाहू इच्छित नाही. कृपया मला मोकळं कर. मी या रोजच्या भांडणामुळे खूप थकून गेलो आहे. मला आयुष्यात शांतता हवी आहे. संगीता म्हणाली, घरच्यांनी जे काही सांगितलं ते तू लगेच मान्य केलेस, पण माझंही एकदा ऐकून बघ. विनोद म्हणाला, गेली दोन वर्ष मी तुझंच ऐकत आलोय, पण आता काहीच ऐकणार नाही. संगीता विनोदचा चेहरा पाहू लागली, पण त्याच्या चेहऱ्यात तिला तो जुना विनोद दिसलाच नाही. तोच विनोद जो तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता. त्यामुळे आज ती हरली होती, पूर्णपणे थकून गेली होती. एक स्त्री एकटी असली तरी शंभर लोकांचा सामना करू शकते. सगळ्या जगाचे टोमणे सहन करूनही ती आयुष्य जगू शकते. पण ती तेव्हा खचून जाते जेव्हा तिचाच नवरा तिच्यावर विश्वास ठेवत नाही. तेव्हा मात्र ती पूर्णपणे तुटून जाते. जेव्हा तिचा नवरा तिचं बोलणं ऐकणं बंद करतो. शेवटी संगीता म्हणाली, मी जात आहे, पण आता परत कधीच येणार नाही. विनोद कठोरपणे म्हणाला, लवकर माझ्या नजरेआड हो. जोपर्यंत तू माझ्या नजरेसमोर आहेस तोपर्यंत माझ्यासाठी श्वास घेणंही कठीण होत आहे. संगीता म्हणाली, आता तू रागात आहेस, पण जेव्हा तुला खरी गोष्ट समजेल तेव्हा मात्र तू रडशील. मग संगीता त्याच्या उत्तराची वाट न पाहताच पटकन आपलं सामान गोळा करून घराबाहेर निघून गेली. जेव्हा ती सामानासह माहेरी पोचली तेव्हा तिची अवस्था पाहून तिचे बाबा घाबरून गेले. त्यांनी विचारलं, काय झालं संगीता बाळा, तू अशा अवस्थेत का आली आहेस? संगीता रडत रडत म्हणाली, बाबा, मी कायमची ते घर सोडून आली आहे. बाबा म्हणाले, मी आधीच सांगितलं होतं की तो मुलगा आणि त्याचं कुटुंब तुझ्या लायकीचं नाही, पण त्यावेळेस तुझ्यावर प्रेमाचं भूत बसलं होतं. आता भोग स्वतःच्या कर्माची फळे. संगीता म्हणाली, बाबा, तुमच्या मुलीचं घर तुटलं आहे आणि अजून तुम्ही तीच गोष्ट घेऊन बसला आहात. मी तुम्हाला दोन तीन वेळा फोन करून सांगितलं होतं की बाबा, इथे काहीच ठीक नाही आहे, त्यामुळे तुम्ही एकदा येऊन विनोदच्या घरच्यांना समजावा. तरी तुम्ही आला नाहीत, कारण मी माझ्या आवडीच्या मुलाशी लग्न केलं होतं. म्हणून तुम्ही वाट पाहत होतात की मी कधी रडत रडत परत येईन आणि मग तुम्ही मला म्हणू शकाल प्रेमाचं भूत चढलं होतं, आता भोगा त्याचे परिणाम.
संगीता पुढे म्हणाली, जर मी तुमच्या आवडीच्या मुलाशी लग्न केलं असतं तर तुम्ही त्यावेळी नाते टिकवण्यासाठी शंभर प्रयत्न केले असते का? तर फक्त स्वतः चुकीचे सिद्ध होऊ नये म्हणूनच. हेच तुम्ही तिकडे येऊन विनोदच्या कुटुंबियांनी बरोबर बोलला असता तर बरं झालं असतं. ते तुम्ही केलं नाहीत आणि अजून सुद्धा मला पाठिंबा देण्याऐवजी तुम्ही माझं नातं तोडण्यातच गुंतलेले आहात, ज्यामुळे समाजाला एक शिकवण मिळेल की प्रेम विवाह चुकीचा आहे. आम्ही प्रेम केलं होतं, पण लग्न मात्र सगळ्यांच्या संमतीने केलं होतं, सर्वांच्या इच्छा आशीर्वादाने केलं होतं, पळून जाऊन केलं नव्हतं. फक्त निवड आमची स्वतःची होती. तरी सुद्धा बाबा तुम्ही असा विचार करत आहात. परंतु तिच्या बाबांनी तिला काहीच उत्तर दिले नाही. तरीही संगीता निराश झाली नाही. तिला माहीत होतं की जर ती अशीच बसून राहिली तर ती तुटून जाईल, म्हणून तिने अपूर्ण राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी स्वतःला झोकून दिलं. हळूहळू वेळ सरकत गेली. दोन वर्ष उलटून गेली. ना विनोद तिला घेण्यासाठी आला ना त्याचा कधी फोन आला. पण या दोन वर्षात विनोदच्या घरी खूप काही बदल झाला होता. संगीता आल्यावर एक वर्षाच्या आत विनोदच्या बहिणीचं लग्न झालं. असं म्हणतात की कर्म नेहमी परत येतात आणि अगदी तसंच विनोदच्या बहिणीच्या बाबतीत घडलं. ती जशी आपल्या संगीता वहिनी बरोबर वागत होती अगदी तशीच वागणूक तिला तिच्या सासरी मिळाली. जेव्हा विनोदची बहीण नेहा हिला तिच्या सासरच्या लोकांकडून घरातून बाहेर काढलं तेव्हा नेहा आणि तिच्या आईला अक्कल आली. असं म्हणतात ना, जेव्हा स्वतःवर ओढावतो तेव्हाच माणसाला खरीव जाणीव होते, कारण दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव समोरच्या व्यक्तीला लवकर होत नाही. सासरी वाईट वागणूक मिळाल्यानंतर नेहालाही आपल्या कर्माची जाणीव झाली आणि तिला आपल्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला. म्हणून एक दिवस नेहाने रडतच विनोदला सगळं सांगून टाकलं की तिने आई आणि आईने कसा कट करून तिच्या संगीता वहिनीला घराबाहेर काढलं होतं. तेव्हा विनोद त्याच्या आईकडे रागाने पाहत म्हणाला, आई कसली आई आहेस तू? आपल्या स्वतःच्या मुलाचा आनंद तुला सहन झाला नाही? आई डोळ्यात पाणी आणत म्हणाली, बाळा मला माफ कर, मी द्वेषामध्ये आंधळी झाली होती. तू आमच्या आवडीच्या मुलीला न आणता तुझ्या आवडीची मुलगी घरात आणलीस. कदाचित म्हणूनच माझ्या मनाला ती गोष्ट पटली नाही, पण आता मला माझी चूक समजली आहे. तू जा आणि संगीताला परत घेऊन ये. काय माहीत, जर आपण आपली चूक सुधारली तर कदाचित तुझ्या बहिणीचा संसार पुन्हा सुखी होईल. विनोद म्हणाला, आता मी कोणत्या तोंडाने तिच्याकडे जाऊ? त्याला काही समजत नव्हते, कारण स्वतःच्या आणि आपल्या कुटुंबियाच्या वागण्याची आता त्याला लाज वाटत होती. तरीही मन धीट करून एक दिवस विनोद त्याच्या सासरच्या घरी पोहोचला. संगीता त्यावेळी वस्तीतील लहान मोठ्या मुलांना शिकवत होती. विनोद सुद्धा त्या मुलांमध्ये जाऊन गपचूप बसला.
जेव्हा संगीताची नजर त्याच्यावर पडली तेव्हा ती घाबरली. पण विनोद काही बोलला नाही. पण त्याने दोन्ही हात धरले आणि डोळ्यामधून सॉरी म्हणण्याचा प्रयत्न केला. पण संगीताने त्याला नकार दिला आणि पुन्हा मुलांना शिकवायला लागली आणि म्हणाली, बाळांनो, तुम्ही अजून लहान आहात, म्हणूनच तुम्हाला पेन्सिल आणि रब्बर दोन्ही दिले आहेत. जर तुम्ही चुकी केली तर रब्बरने ती मिटून योग्य करू शकता. पण जेव्हा तुम्ही मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला पेन दिला जाईल, मग तुम्ही चूक करू शकणार नाही. जर चूक झाली आणि तुम्ही तो ती मिटवण्याचा प्रयत्न केलात तर पान फाटेल, पण चूक मिटणार नाही. म्हणून आतापासूनच चुका कमी करण्याचा प्रयत्न करा. तेवढ्यात एका मुलाने विचारले, ताई, जर आपण चूक केलेलं पान फाडलं तर चूक लपेल ना आणि ती चूक कोणाच्याही लक्षात येणार नाही? संगीता म्हणाली, त्याचा काही फायदा नाही, कारण तुला ते पान परत लिहावं लागेल आणि जे पान फाडलं जाईल त्याच्या समोरील पानावरही दबाव पडून तेही कमजोर होऊन फाटू शकतं. मग ते सुद्धा कधीही वहीपासून वेगळं होऊ शकतं. त्यावर पटकन तो मुलगा म्हणाला, ताई, असं झालं तर मग मला खूप त्रास होईल. मी खूप चुका करतो, पण आतापासूनच मी माझ्या चुका कमी करण्याचा प्रयत्न करेल. तेवढ्यात विनोद म्हणाला, मीही खूप मोठी चूक केली आहे, त्यामुळे आता मी नवी वहीच तयार करू इच्छितो. मला सुरुवातीपासूनच नवीन गृहपाठ करायचा आहे. हे शक्य आहे का? संगीता म्हणाली, अजिबात नाही. काही गृहपाठ असे असतात जे वेळेवर न केल्यास त्याला शून्य गुण मिळतात आणि ते निकालात दाखल होतात. संगीता पुढे म्हणाली, बाळांनो, आजची शिकवणी झाली आहे, आता तुम्ही घरी जा. मुलं गेल्यावर विनोद कान पकडून बसला आणि म्हणाला, संगीता, मला माफ कर, तुझं काहीच चूक नव्हतं. नेहाने मला सगळं सांगितलं आहे. संगीता म्हणाली, मी कोणी खेळणं आहे का? जेव्हा मनाला वाटेल तेव्हा खेळाल आणि जेव्हा मन झालं तेव्हा टाकून दिलं. जेव्हा एखादा पुरुष आपल्या बायकोला म्हणतो माझ्या घरातून बाहेर पड, तेव्हा त्याला कळत नाही की त्या वेळेला त्या स्त्रीचं मन आणि आत्मा तुटून खचून जातो. ती ज्या घराला लग्नानंतर आपलं समजून राहते तिथे ती त्या घराला सजवते, सांभाळते, त्याची काळजी घेते, पण एका क्षणात त्या घरातून तिला परक करून टाकलं जातं. म्हणूनच संगीता म्हणाली, आता मी संपली आहे. आता मी कोणी वेगळी आहे जिला तुझी काहीच गरज नाही. मला एकटं जगता येतं. तू माझ्या घरातून निघून जा, कारण जितक्या वेळा तू इथे उभा राहशील तितका वेळ मला श्वास घेणं कठीण होईल. विनोद म्हणाला, मी इतका वाईट आहे का? ठीक आहे, मी जातो. तो एक पुरुष होता. पुरुषाच्या मनाला शब्द जास्त दुखवतात, म्हणून तो थांबला नाही आणि घराबाहेर निघून गेला. पण संगीता स्त्री होती जिच्याकडे कोमल मन असतं. विनोदला जाताना पाहून ती स्वतःला थांबवू शकली नाही. ती त्याच्या मागे धावली. धावताना तिचा पाय स्वतःच्याच साडीत अडकला आणि ती पडली. पण परत उभी राहून ती धावू लागली आणि मागे मागून जाऊन तिने विनोदचा हात धरला आणि रडत रडत त्याच्या हातावर बुक्के मारत म्हणाली, तू कसा पुरुष आहेस? तुला स्त्रीचे नखरेही सांभाळता येत नाहीत.
विनोदच्या डोळ्यातही अश्रू आले. तो म्हणाला, मला माणूस व्हायचं नाही, कारण माणसाचं तुम्ही स्त्रिया खेळणं करता. कारण त्याला आई सुद्धा नियंत्रणात ठेवण्या ठेवायचं असतं, बहिणीला सुद्धा नियंत्रणात ठेवायचं असतं आणि बायको सुद्धा तिचा पूर्ण हक्क मिळवून द्यायचा असतो. आम्ही माणसं तर तुमच्या या साखळीत पिसून जातो. मग तूच सांग, अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करायचं? आम्हाला आई, बहीण आणि बायको तिघी हव्या असतात, कारण त्यांची जबाबदारी आमच्या खांद्यावर असते. विनोद थांबला नाही. पुढे म्हणाला, स्त्रीचं मन समजून घेणं अशक्य आहे. कधी कळत नाही कोण बरोबर आहे आणि कोण चुकलेलं आहे. शेवटी तुम्ही आम्हाला गोंधळून टाकता. मग जर आम्ही रागाच्या भरात काही निर्णय घेतले तर आम्हाला वाईट समजलं जातं. त्याला अजून खूप काही बोलायचं होतं, पण संगीता त्याच्या तोंडावर हात ठेवत म्हणाली, आम्ही स्त्रिया अशाच असतो. देवाने आम्हाला असंच बनवलं आहे. थोडा वेळ भांडूनही लगेच आम्ही एकसारख्या होतो. त्यामुळे तू आमच्या बोलण्यात येऊ नकोस. त्यावर संगीता विनोदचा हात धरून त्याला घराच्या आत घेऊन गेली आणि म्हणाली, थोडा थांब, मी तयार होते, मग आपण निघू. तो म्हणाला, बरं, व्यवस्थित तयार हो, आपण गोव्यात जाऊ. तिथे वीस दिवस फिरायचं, नवीन आयुष्य सुरू करायचं, थोडं रिलॅक्स व्हायचं. त्यावर संगीता म्हणाली, बरं झालं, मला पण थोडं रिलॅक्स व्हायचंय. त्यावेळी संगीताचे बाबा बाहेर आले होते आणि ते संगीताच्या आईला म्हणाले, संगीताची आई, तू संगीताला व्यवस्थित तयार कर. मी आज तिला प्रार्थना आणि शुभेच्छासह तिच्या सासरच्या घरी सोडणार आहे. मित्रांनो, ही गोष्ट अगदी खरी आहे. एक माणूस आपल्या कुटुंबाच्या मध्यभागी अडकतो, आई, बहीण आणि बायको यांच्यामध्ये, कारण त्याला त्याची आईही खूप आवडते आणि लग्नानंतर त्याला बायकोशी सुद्धा खूप प्रेमाने राहावे लागते. पण कधी कधी ही गोष्ट आई, बहीण कधी समजू शकत नाही आणि बायकोही समजून घेत नाही. आई बहीण बायकोला जास्त महत्व देऊ नकोस असं म्हणतात, तर बायको आई बहिणीला जास्त महत्व देऊ देत नाही. यामध्ये एक खरा माणूस कधी कधी पिसून निघतो. जर कुटुंबातील प्रत्येक जण आपली जागा ओळखून प्रेम आणि समजुतीने राहिला तर कुटुंबातील सगळे सदस्यही आनंदी राहतील आणि मुलालाही त्याचं कुटुंब आणि त्याचं प्रेम मिळेल. कारण जसं एका मुलाच्या आयुष्यात आई बहिणां बहिणींचं स्थान असतं, तसंच लग्नानंतर त्याच्या बायकोचीही स्थान असतं. कारण बायको ही आयुष्यभराची जोडीदार असते. ती आपलं सर्व काही नवऱ्याच्या विश्वासावर सोडून त्याच्यासोबत येते. मग नवऱ्याचंही हे पूर्ण कर्तव्य बनतं की त्याने आपल्या बायकोची पूर्ण काळजी घ्यावी, तिला भरपूर प्रेम द्यावं, तिचा सन्मान करावा. मग सासू आणि नणंद यांना या गोष्टीची अडचण का वाटावी? जसं त्या आपल्या मुली आणि जावयाविषयी विचार करतात, तसाच विचार आपल्या सुने आणि मुलासाठीही असायला हवा.
जर जावई आपल्या मुलीवर प्रेम करतो, तिला फिरायला नेतो, आनंदी ठेवतो, तर आई म्हणून ती खूप खुश होते. मग सूनही कोणत्या घरची लेकच असते ना. तिलाही तुमच्या मुलीसारखं आनंदी राहण्याचा पूर्ण हक्क आहे आणि सुनेनेही आपल्या सासऱ्यांशी प्रेमाने, आपुलकीने आणि जिव्हाळ्याने वागायला हवं, बरोबर ना? तर मित्रांनो, जर तुम्हाला आमची आजची कथा आवडली असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी अशाच अजून सुंदर सुंदर गोष्टी घेऊन येत राहू आणि आमचा उत्साह अजून वाढेल. आजची ही आमची छोटीशी गोष्ट तुम्ही शेवटपर्यंत ऐकली त्यासाठी तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.